अदितीच्या नवीन वेबसाईटला माझ्या मनापासून शुभेच्छा. अनेक वेळा ज्या ठिकाणी आपण पोचू शकत नाही, पण कम्प्युटरच्या माध्यमातून जगाला आपण जे चांगलं कार्य करताय ती पोचवण्याची फार मोठी संधी आहे. मला खात्री आहे की ह्याच्यातलं कंटेंट तुम्ही रेग्युलरली अपडेट कराल आणि जगाला तुमचं चांगलं कार्य सगळ्यांनाच समजेल. माझ्या मनापासून तुमच्या या कार्याला शुभेच्छा.
ताई, सुनील तटकरे साहेबांनी आज जी राजकीय झेप घेतले त्या sharad pawar साहेबांचं मोठं योगदान आहे अशी जनता मानते, त्यासंबंधी आणि त्यांच्या कार्यासंबंधी तुम्ही जरा.
तटकरे साहेबांचे आणि आदरणीय पवार साहेबांचे गेले अनेक वर्ष अत्यंत घरगुती नातं आहे. तटकरे साहेबांनी पक्ष वाढवलाच, पण महाराष्ट्राच्या विकासात तटकरे साहेबांचा फार मोठा वाटा आहे. अत्यंत कष्टांनी तळागाळातला खरं तर हा कार्यकर्ता, नेते ते आहेतच, पण ते कार्यकर्ता होणं कधीच विसरले नाहीत आणि याबद्दल पक्षाला आणि मला व्यक्तिशः त्यांच्याबद्दल प्रेम आणि खूप आदर आहे.